नमस्कार, MyLekkiKitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत शेवग्याच्या पानांची कुरकुरीत भजी कशी बनवायची. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करू. तर इथे तुम्ही बघू शकता मी शेवग्याची पानं घेतलेली आहेत आणि ती 2-3 पाण्याने मस्त असे स्वच्छ धुवून घेतलेत. तर भजी बनवण्यासाठी आता आपण पानांमध्ये टाकूयात 1 वाटी बेसन पीठ. तर बेसन पीठ टाकल्यानंतर भजी कुरकुरीत होण्यासाठी त्यामध्ये टाकूयात 3-4 चमचे तांदळाचं पीठ. तर तांदळाचं पीठ नसेल तर ज्वारीचं पीठ टाकलं तरी सुद्धा चालेल. तर आता त्यामध्ये टाकूयात कांदा. तर इथे मी एक मोठा कांदा असा बारीक कापून घेतला आहे, तो घालूया. तर 5-6 हिरव्या मिरच्या, थोडंसं जिरं, लसूण असं बारीक जाडसर वाटून घेतले ते घालूया. तर इथे आता आपण हिरवी मिरचीची पेस्ट टाकली आहे, पण चांगला कलर येण्यासाठी अजून याच्यामध्ये लाल तिखट टाकते. तर लाल तिखट अर्धा चमचा टाकले. त्याचबरोबर आता हळद टाकूया. आता हे सर्व साहित्य घातल्यानंतर त्यामध्ये घालूयात कोथिंबीर. तर मीठ इथे आपण हे चवीनुसार टाकून घेऊ. सुरुवातीला हे सर्व सुके जिन्नस आहे ना एकत्र व्यवस्थित असे मिक्स करून घेऊ. तर इथे मी शेवग्याची पानं कापून वगैरे घेतली नाही, तुम्हाला पाहिजे तर थोडेसे रफ चॉप करून घेतले तरी सुद्धा चालेल. आणि आपल्याला सर्वांनाच माहिती आहे शेवग्याचा खूप असा आपल्या शरीराला फायदा होतो. शेवग्याच्या पानांमध्ये भरपूर प्रमाणात पोटॅशियम, कॅल्शियम, त्याचबरोबर फायबरसुद्धा भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे ते खाल्ल्याने आपल्याला भरपूर असा फायदा होतो. आणि डॉक्टरसुद्धा आपल्याला नियमित असा सल्ला देत असतात, शेवग्याच्या शेंगांचं, पानांचं असं सेवन करा, त्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहतं. तर आता हे सर्व मी व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. तर त्यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना हे याचं व्यवस्थित असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर इथे मी भजीचं पीठ असं तयार करून घेतलंय. तर आता मी त्यामध्ये टाकते पाव चमचा ओवा. तर ओवा हा सुरुवातीलाच टाकायचा होता, पण तो माझ्याकडून टाकायचा राहून गेला होता. आता हा टाकलेला ओवा सुद्धा आहे ना पिठामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं आता भजींचं पीठ तयार आहे, लगेच भजी बनवून घेऊ. तर भजे तळण्यासाठी इथे मी गॅसवरती कढईमध्ये तेल तापत ठेवलं होतं. तर तेलसुद्धा आपलं चांगलं गरम झालंय. तर आता लगेच मी भजे सोडून घेते. असे छोटे छोटे भजे सोडून घ्यायचे. तर तेल चांगलं तापल्यावरती गॅस मिडियम करायचा आणि नंतरच मग भजे आहेत ना मस्त असे लाल कलर येईपर्यंत तळून घ्यायचे. फक्त तेल तापेपर्यंतच गॅस मी इथे फास्ट ठेवला होता, नंतर असा मध्यम केलाय. तर इथे मी आता कढईमध्ये बसतील तेवढे असे भजे सोडून घेतले. तर आता भजे मस्त आपण दोन्ही साईडनी लाल कलर येईपर्यंत छान तळून घेऊ. तर या अगोदरसुद्धा चॅनलवरती मी शेवग्याच्या पानांची भाजी कशी बनवायची हा व्हिडिओ टाकलेला आहे, तो व्हिडिओसुद्धा तुम्ही नक्की पहा. त्याची लिंक मी व्हिडिओ खाली देते.
तर भजे टाकल्यानंतर इथे पहा असं झाऱ्याने ना थोडं असं हलवत राहायचं, त्यामुळे ना भजे व्यवस्थित असे सर्व बाजूने तळले जातात आणि मस्त असे कुरकुरीत होतात. तर असे मस्त उलटपुलट करून घ्यायचे. तर इथे पहा भजे मस्त असे दोन्ही साईडनी लाल कलरवरती मी तळून घेतले. आता हे काढून घेऊ. तर इथे भजे मी मस्त असे लाल कलर येईपर्यंत छान तळून घेतले. तर इथे पहा आवाजावरूनच तुमच्या लक्षात आलं असेल की ते मस्त कुरकुरीत झालेत आणि आपण पानं कापले नव्हते त्यामुळे हा आकार आहे ना असा आलाय भज्यांना, छान दिसतात एकदम. तर आता बाकीचे उरलेले भजे सुद्धा मी अशीच तळून घेते, नंतर आपण पाहू. तर इथे तुम्ही बघू शकता आपली भज्यांची शेवटची बॅच सुद्धा छान अशी तळून झाली आहे. तर इथे आपले सर्व भजे मस्त असे तळून झालेत आणि पानं मी न कापल्यामुळे ना भज्यांना एकदम मस्त असं कांदे भजे आपण जे खेकडा भजे करतो ना तसाच आकार आलाय आणि कुरकुरीत सुद्धा एवढे छान झालेत ना, ते इथे तुम्हाला मी दाखवते. तर इथे आपली शेवग्याच्या पानांची भजी मस्त अशी कुरकुरीत झालेत, खरंच खूप छान झालेत. तर अशी तुम्ही पौष्टिक भजी नक्की बनवून पहा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला अजून सबस्क्राईब केलं सबस्क्राईब करा. तर परत भेटूया अशा छान आणि उपयुक्त व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.